हॅलो फ्रेंड्स, मैं प्रोफेसर VM Kulkarni. आजचा हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी मराठीतून करणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओचा विषयच असा आहे की दहावी नंतर पुढे काय, किंवा दहावीचा रिझल्ट जो आज लागलेला आहे तर याच्यानंतर पुढे दहावीच्या विद्यार्थ्यांनी नेमकं कशात करिअर करावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे करिअर आणि हॉबी ह्या दोन गोष्टी कम्प्लिटली वेगळ्या आहेत. करिअर करत असताना तुमची हॉबी जपली गेली पाहिजे, पण करिअर कशात करावं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्याच्यासाठीचा आज हा व्हिडिओ, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना माहिती नसतं की आपल्या मुलाचं करिअर त्यांनी नेमकं कसं घडवायला पाहिजे आणि कुठे घडवलं पाहिजे. आता इंडियन एज्युकेशन सिस्टममध्ये, भारतीय एज्युकेशन सिस्टममध्ये फक्त दहावी नंतर आपल्याला माहिती असलेले कोर्सेस कुठले कुठले असतात ते आणि आपण कुठे ऍडमिशन घेतलं गेलं पाहिजे ते. तर सगळ्यात आधी व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ज्यांना कदाचित कुठे कन्फ्युजन असेल त्यांचं कन्फ्युजन दूर होईल आणि त्यांना नक्कीच चांगली करिअरची वाट एक सापडणार आहे. So start our video. What after SSC, की दहावी नंतर पुढे काय, की सगळे माझे मित्र इकडे चालले म्हणून मी पण तिकडे जाऊ, माझ्या सगळ्या मैत्रिणी तिकडे चाललंय म्हणून तिकडे जाऊ, का स्वतःचा एक वेगळा निर्णय घेऊ. तर आपल्याला काय काय समोर ऑप्शन्स असतात. एक आर्ट्सला जायचं आहे, कॉमर्सला जायचं आहे, सायन्सला जायचं आहे की डिप्लोमाला जायचं आहे. हे सगळे ऑप्शन्स आपल्यासमोर असतात. तर आपण नेमकं काय केलं गेलं पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये, तेच आता आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ चालू करायच्या आधी जे जे इंजिनियर्स आपल्या सराउंडिंगला झालेले आहेत तर त्यांचे एकदा आपण चेहरे बघून घेऊयात. वेगवेगळे फेमस इंजिनियर्स आहेत. फर्स्ट is Anil Kumble, जे एक सिव्हिल इंजिनियर होते आणि भारतीय क्रिकेट टीमचे एक चांगले गोलंदाज पण होते. Chetan Bhagat mechanical engineer, Kriti Sanon ENTC engineer, famous actress आहे. तापसी पन्नू कम्प्युटर इंजिनियर आहे. Doctor APJ Abdul Kalam aeronautical engineer होते. रितेश देशमुख सिव्हिल इंजिनियर आहे. नागार्जुन ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. <clears throat> Mister Bean Atkinsons, Rowan Atkinsons electrical engineer आहे.
Sonu Sood ANTC engineer, Shankar Mahadevan प्रसिद्ध गायक, कम्प्युटर इंजिनियर आहे. Doctor Ravinder Kumar Singhal electrical engineer आहेत. तर हे सगळे चेहरे दाखवण्याचा उद्देश हाच आहे की आता यांनी करिअर, यांनी शिक्षण वेगळ्या क्षेत्रामध्ये घेतलं आणि यांचं करिअर हे वेगळ्या याच्यामध्ये झालं. तर त्याच्यामुळे जो इंजिनिअरिंग फील्डचा करिअर जो चूज करतो, जे इंजिनिअरिंग करिअरच्या साईडला त्याचं करिअर स्थापित करतो, म्हणजे शिक्षण पूर्ण इंजिनिअरिंग साईडचं घेतो, तो कुठल्याही क्षेत्रामध्ये तो त्याचा जो यशाचा झेंडा आहे हा नक्कीच तो रोवणार असतो. इथे आपण बघू शकतो की नेमकं हा ट्रायंगल जो आहे, हा पिरॅमिड जो आहे, हा पिरॅमिड कसा वर्क करतोय. सगळ्यात पहिली जी पायरी असते, ही सगळ्यात पहिली पायरी डिप्लोमाची असते. त्याच्यानंतर तुम्ही डिग्री करू शकतात, एमटेक करू शकतात आणि वरती लास्टला PhD तुम्ही, डॉक्टरेट तुम्ही होऊ शकतात. ओके, तर मला एक सांगा की इंडस्ट्रीची गरज संपणार आहे का? लोकसंख्या वाढ ही संपणार आहे का? लोकसंख्या वाढणं हे थांबणार नाही. मार्केट जे आहे हे मार्केट कधीही बंद होणार नाही. मार्केटमधल्या वस्तू ह्या कंटिन्युअसली अपडेटेड होतच राहणार आहेत. मग आता जगामध्ये जर तुम्ही लक्षात घेतलं तर सगळ्यात जास्ती लोकसंख्या कुठे? पहिलं तर मी म्हणेल चायना, आणि दुसरी लोकसंख्या सगळ्यात जास्ती कुठे? ती आहे भारत. म्हणजे सगळ्यात जास्त वस्तू कुठे वापरल्या जातात? ज्या देशामध्ये सगळ्यात जास्ती लोकसंख्या आहे त्या देशामध्ये सगळ्यात जास्त वस्तू वापरल्या जातात. तर त्याच्यामध्ये मी नाव सांगेल की आपलं जे भारत आहे ह्या भारतामध्ये सगळ्यात जास्ती वस्तू वापरल्या जातात. गाड्या असतील, टीव्ही असतील, मोबाईल असतील, कपडे वगैरे, या सगळ्या आपल्या सराउंडिंगला दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी. मग ह्या बनवताना कुठे झाडावर उगत नाही या सगळ्या गोष्टी, यांना इंडस्ट्रीज लागतात. आणि ज्या ज्या वेळेला इंडस्ट्रीज रिव्हॉल्युशन होतं, ज्या ज्या वेळेला इंडस्ट्रीज स्थापन केली जाते त्या त्या वेळेला त्यांना इंजिनियर्स लागत असतात. एका कंपनीमध्ये जर बघितलं तर 100 इंजिनियर असतील आणि तिथे जर कोणी कॉमर्सवाले जर कोणी घेतले तर कॉमर्सवाले किती लागतील तिथे? जे अकाउंटिंगला लागतात ते लागतील 2, 4, 5 लोक लागतील आणि इंजिनियर 100 इंजिनियर लागतील. म्हणजे तुमची जी करिअरची अपॉर्च्युनिटी ज्या आहेत त्या करिअरच्या अपॉर्च्युनिटी ह्या सगळ्यात जास्त ह्या फील्डला असतात. पुढे जाऊयात आपण. बरं, डिप्लोमासाठी काय महत्वाचं आहे? डिप्लोमासाठी सगळ्यात आधी आपण कुठले कुठले अडथळे आपल्या समोर येऊ शकतात ते आधी बघूयात आपण. सगळ्यात पहिला अडथळा की आपल्याला दहावीला पर्सेंटेज किती येतील. हे बघा, एखादा विद्यार्थी खूप हुशार आहे, पहिल्या दिवसापासून खूप हुशार आहे आणि ऐन वेळेला एक्झामच्या वेळेला तो आजारी पडतो, मग त्याला चांगले पर्सेंटेज येतील का?
नाही येणार त्याला चांगले पर्सेंटेज. म्हणून सगळ्यात महत्वाचं, Maharashtra State Board of Technical एज्युकेशनने SSC percentage जे आहे याचा क्रायटेरिया त्यांनी काढून टाकलाय आणि 35% मार्कवाल्यांना सुद्धा तिथे ऍडमिशन दिलं गेलं जातं. म्हणजे याच्यामध्ये कंडिशन असं आहे की तुमच्या मेरिट लिस्टला नंबर कुठे लागतो त्याच्यावर ठरतं, पण सगळ्यांना ऍडमिशन इथे मिळतच. दुसरा आहे फायनान्शियल प्रॉब्लेम. आता फायनान्शियल प्रॉब्लेम पण कसा सॉल्व्ह होईल हे पण मी तुम्हाला सांगतो. आणि तिसरा आहे इंग्लिशचा फिअर फॅक्टर. तर हा पण प्रॉब्लेम तुमचा कसा सॉल्व्ह होईल हे पण आता आपण पुढे डिस्कस करणारच आहोत. बघा, पहिला प्रॉब्लेम मी सांगितला होता की तुम्हाला पासिंग पर्सेंटेज 90च लागतील, 85 नाही. कमीत कमी पासिंग पर्सेंटेज तुम्हाला किती पाहिजे? 35% पाहिजे. मग तुम्ही तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला जिथे मिळेल त्या ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. दुसरं, आता याच्यात सोबत बारावीच्या ऍडमिशनचं जे आहे तर ते त्याचा क्रायटेरिया आपण बघूयात. बारावीच्या सुद्धा ऍडमिशनसाठी 35%, ITIला सुद्धा 35%, MCVC ला सुद्धा 35%. हे डायरेक्ट सेकंड इयर वाल्यांसाठी, ज्या डिप्लोमाच्या सेकंड इयरला ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा क्रायटेरिया आहे. नेक्स्ट येतं की फायनान्शियल प्रॉब्लेम. मग फायनान्शियल प्रॉब्लेम काय, की आपल्याला एवढी भरमसाठ फीज जी आहे, फीज कसं काय आपल्याला भरता येईल? तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र सरकार थ्रू SC, ST, NT, SBC, DT या सगळ्यांना 100% फीजमध्ये सवलत आहे. ज्यांची कॅटेगरी OBC आणि EBC आहे यांना 50% पूर्ण फीजमध्ये सवलत दिलेली असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून इथे तुमचा फायनान्शियल प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होतो. पुढचा आहे अजून वेगळ्या स्कॉलरशिप काय मिळू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये ऍडमिशन घेतात त्यांच्यासाठी सुद्धा काही वेगळ्या स्कॉलरशिप असतात. काही स्पेशल स्कॉलरशिप असतात की जे शिक्षकांचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वेगळे स्कॉलरशिप असतात. काही MSBT scholarship provide करते. काही अजून बऱ्याचशा स्कॉलरशिप अशा वेगवेगळ्या असतात की वेगवेगळ्या ठिकाणाहून ते आपल्याला मिळू शकतात. अशा पण बऱ्याच स्कॉलरशिप त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतात जर तुम्ही डिप्लोमाला ऍडमिशन घेणार असाल तर. नेक्स्ट, की मग का डिप्लोमा केलं गेलं पाहिजे, आपण डिप्लोमाच का करायचं, 11वी 12वी का नाही करायचं? बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला कुठलंही इथे एंट्रन्स एक्झाम द्यायची गरज नाही. Easy way to take admission in engineering, better than 11th आणि 12th. ते कसं बेटर आहे हे पण आपण डिस्कस करणार आहे. No need to apply any entrance exam, useful for them who wants to achieve something in young age. Diploma pass व्हायचं एज जे आहे हे असतं 19 किंवा 20 वर्षाचा मुलगा सुद्धा डिप्लोमा पास झालेला असतो. मग तो यंग एजमध्ये स्वतःचा बिझनेस, स्वतःच्या पायावर उभं राहणं, फॅमिलीला सपोर्ट करणं, या सगळ्या गोष्टी तो करू शकतो. त्याच्यानंतर जर त्याला हायर स्टडीजला जायचं आहे तर तो इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला त्याला ऍडमिशन मिळू शकतं, म्हणून तो हायर स्टडीजला सुद्धा जाणार आहे. सी, काय काय आहे याच्यामध्ये? आफ्टर अ डिप्लोमा तुम्ही जॉब करू शकतात. आफ्टर अ डिप्लोमा तुम्ही स्वतःचा कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतात, स्वतःचा बिझनेस चालू करू शकतात किंवा तुम्ही हायर एज्युकेशनला सुद्धा जाऊ शकतात. म्हणजे ह्या सगळ्या वाटा डिप्लोमा नंतर तुम्हाला ओपन असतात. पण जर तुम्ही 11वी आणि 12वी केलं तर 12वी नंतर तुम्हाला पुन्हा फर्स्ट इयर पासून सगळ्या गोष्टी सुरू कराव्या लागतात. आणि डिप्लोमामध्ये जे एज्युकेशन तुम्ही घेतात हे इंजिनिअरिंगचंच एज्युकेशन तुम्ही डिप्लोमामध्ये घेतात. फक्त एवढं असतं की त्याच्यामध्ये तुम्हाला काही डिप्लोमामध्ये सगळ्या बेसिक गोष्टी तुमच्या क्लिअर केल्या जातात, म्हणजे इंजिनिअरिंगला तुम्हाला त्या सब्जेक्टचा त्रास होत नाही. नेक्स्ट, आता याच्यामध्ये ब्रांचेस कुठल्या कुठल्या असतात? Civil engineer, computer engineer, electrical engineer, electronics and telecommunication engineer, mechanical engineer, ह्या बेसिक आणि कोर ब्रांचेस यांना म्हटलं गेलेलं आहे. आता इमर्जिंग ब्रांचेस, आता याच्यामध्ये इमर्जिंग ब्रांचेस कुठल्या कुठल्या ज्या नवीन आलेल्या आहेत, ज्याला आपण एक मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग एक म्हणतो, नंतर आहे artificial intelligence, AI ML or AIDS, artificial intelligence and machine learning, artificial intelligence and data science. Availability कशी आहे त्याच्यानुसार. पण याच्यामध्ये ज्या बेसिक कोर ब्रांचेस आहेत तर प्रत्येक कॉलेजेसमध्ये ह्या तुम्हाला कोर ब्रांचेस बघायलाच मिळतील आणि ह्या इमर्जिंग ब्रांचेस ज्या आहेत ह्या ठराविक कॉलेजेसमध्येच तुम्हाला बघायला मिळतील. आता यांचे स्कोप वगैरे ह्या नंतरच्या गोष्टी आपण डिस्कस करू नंतरच्या व्हिडिओजमध्ये. आता बघा, दहावी नंतर आणि 12वी नंतर याच्यामध्ये काय फरक आहे? आता ड्युरेशन, आता तुम्ही जर दहावी नंतर डायरेक्ट इंजिनिअरिंग जर कंप्लीट करणार असाल तर तुम्हाला किती वर्ष लागतात? 3 वर्षाचा डिप्लोमा आणि 3 वर्षाचा डिग्री, म्हणजे 6 वर्ष तुम्हाला डिप्लोमा, दहावी नंतर जर डिप्लोमा घेतलं तर 6 वर्ष. आणि जर तुम्ही 11वी 12वी केलं तर 2 वर्ष 11वी 12वी आणि 4 वर्षाचा इंजिनिअरिंग, म्हणजे तिकडे पण किती वर्ष आहे? 6 वर्षाचा. पण 6 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर इकडे तुमच्या हातात काय राहणार आहे? डिप्लोमा आणि डिग्री ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या हातात असतील. आणि तिकडे काय असेल? फक्त डिग्रीचा एकच कागद तुमच्या हातात असणार आहे. ओके, बेस फॉर इंजिनिअरिंग. आता डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना काय? Basic technical subject from engineering are covered in diploma, so easy to understand. त्यांचं सगळं बेसिक त्यांचा डिप्लोमामध्ये लर्न झालेला असतो, त्याच्यामुळे त्यांना इंजिनिअरिंगचे जे सब्जेक्ट आहेत हे हार्ड जात नाही. आणि इकडे काय असतं की नवीन सगळे टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत हे इंट्रोड्यूस होतात. एलिजिबिलिटी क्रायटेरिया, इथे फक्त 35% is the minimum criteria आहे की इथून 35% वाला सुद्धा इथे ऍडमिशन घेतो आणि 95 आणि 99% वाला सुद्धा इथे ऍडमिशन घेऊ शकतो. इकडे काय आहे की 45% वाल्यांनाच फक्त सीईटी देता येतं. मार्कांचा क्रायटेरिया तिथे लावलेला आहे, त्याच्यामुळे तिथे सगळेजण तिकडे जाऊ शकत नाही. इथे एंट्रन्स एक्झाम होते का? नाही. तिकडे सीईटी आहे, JEE आहे, AIEEE आहे, या सगळ्या एंट्रन्स एक्झाम तिथे द्याव्या लागतात आणि तिकडे क्लासेसची भरमसाठ फीस सुद्धा तुम्हाला द्यावी लागते ॲज कम्पेअर टू this. म्हणून डिप्लोमा हे कधीही बेटर आहे. तुम्हाला फायनान्शियली पण तुम्हाला क्रंच येत नाहीत आणि तुमच्याकडे 3 वर्षानंतर स्वतःच्या फॅमिलीला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही एलिजिबल होऊन जातात. इकडे 11वी 12वी नंतर तुम्ही स्वतः एलिजिबल होत नाही. तुम्ही 12वी नंतर जर कुठे जॉबला गेले तर ॲज ए वर्कर म्हणूनच तुम्ही जॉब करू शकतात. म्हणून diploma is the best. Civil engineer. Civil engineers काय काय करू शकतात? मी जस्ट एक बेसिक फक्त गोष्टी डिस्कस करणार आहेत. Civil engineer, builder, contractor, consultant अशा खूप साऱ्या फील्ड्स आहेत की जिथे सिव्हिल इंजिनियर वर्क करतात. कम्प्युटर इंजिनियर. आता कम्प्युटर कुठे कुठे? हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. आता ह्या सगळ्या गोष्टींची खूप ह्यूज फील्ड आहे, ह्यूज मार्केट आहेत, पण सगळं आता आपण डिस्कस करू शकत नाही. त्याच्यामध्ये ज्या बेसिक बेसिक आहेत त्या गोष्टी आपण बोलणार आहोत. इलेक्ट्रिकल इंजिनियर, तुम्हाला माहिती आहे की विदाऊट इलेक्ट्रिसिटी एकही घर आता आहे का? नाही. इलेक्ट्रिसिटी कंटिन्युअसली लागणारच आहे प्रत्येक ठिकाणी. जनरेशन, ट्रान्सपोर्टेशन, युजेस या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटीचं ऍप्लिकेशन पण फार मोठं आहे. नेक्स्ट is electronics, की ज्या ज्या ठिकाणी सेन्सर्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी ऑटोमेशन आहे, त्या त्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर बघायला मिळणारच आहे. <clears throat> Mechanical engineer. Imagine the world without a mechanical engineer. बरेचशा जणांना भीती असते की मेकॅनिकल म्हणजे फक्त आपल्याला काय हातोडी, स्पॅनर या अशाच गोष्टी घेऊन काम करायचं असतं का? नाही. ऑटोमेशन मध्ये सगळ्यात मोठा बेसिक स्ट्रक्चरचा रोल जर कोणी प्ले करणार असेल तर तो एक मेकॅनिकल इंजिनियर असतो आणि ही एक कोर फील्ड आहे. सगळ्यात वयस्कर ब्रांच जर कुठली असेल तर ती मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि आजपर्यंत मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं ऍप्लिकेशन जे आहेत हे कंटिन्युअसली वाढतच चाललेले आहेत. म्हणजे जसं आपलं शरीर आहे, आपल्या शरीरामध्ये जसे हाडं आहेत, हाडं म्हणजे आपले मेकॅनिकल इंजिनियर आहेत. ज्या ज्या ठिकाणी मोशन येणार आहेत, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला फोर्स ट्रान्सफर करायचा आहे, मोशन जिथे जिथे येणार आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला मेकॅनिकल इंजिनियर हा लागणारच आहे. अशी हे एक मेकॅनिकल इंजिनिअरिंगची फील्ड असते. बरं, आता कुठलं कॉलेज घ्यायला पाहिजे? आता आपण याच्यामध्ये इम्पॉर्टन्स बघितलं की डिप्लोमाचं इम्पॉर्टन्स इतकं छान आहे, मग कुठलं कसं कॉलेज बघायचं? एज्युकेशन अँड एक्सपिरियन्स फॅकल्टी कसं आहे तिथे, ते सगळ्यात आधी बघा की तिथली फॅकल्टी गेल्या 10 वर्षापासनं, 12 वर्षापासनं, 15 वर्षापासनं तिथेच आहेत, सोडून गेलेत नाहीत. म्हणजेच काय की त्या फॅकल्टीला त्या कॉलेजेसमध्ये चांगलं करिअर दिसतं आहे, म्हणजेच ते कॉलेज चांगलं आहे. प्रिव्हियस स्टुडंटचा रिझल्ट बघा, प्रिव्हियस स्टुडंट जे पासआउट झाले त्यांचा रिझल्ट कसा आहे, इंडस्ट्री इन्स्टिट्यूटचं इंटरॅक्शन कसं आहे, इंडस्ट्रीमध्ये कंटिन्युअसली मुलं त्यांचे जात आहेत का, इंडस्ट्रियल व्हिजिट होत आहेत का, या सगळ्या गोष्टी. त्या कॉलेजचं प्लेसमेंट कसं आहे, त्या कॉलेजच्या रेप्युटेशनवर प्लेसमेंट ठरतं. मोठ्या मोठ्या कंपनीज कुठल्याही कॉलेजला जात नाहीत, ज्यांचं रेप्युटेशन चांगलं आहे, ज्यांचं मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतं, त्याच ठिकाणी फक्त इंडस्ट्रीज ह्या जात असतात. वेल इक्विप्ड लॅब आहेत का? कारण डिप्लोमा म्हणजे पॉलिटेक्निक, आपल्याला एक कुठलं तरी टेक्निकल नॉलेज आपल्याला विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी तिथे लॅबोरेटरीज तेवढ्या इक्विप्ड आहेत का, या सगळ्या गोष्टी. नाही तर बरेचसे कॉलेज मोठे मोठे बॅनर लावतात आणि लॅबोरेटरीजमध्ये गेल्यानंतर सगळे मशीन गेल्या 2 वर्षांपासून मेंटेनन्सला आहेत, रिकन्स्ट्रक्शनला आहेत, अशाच गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात. ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही चेक केल्या गेल्या पाहिजेत. इंडस्ट्रियल व्हिजिट्स, गेस्ट लेक्चर आणि डिफरंट कॉम्पिटिशन्समध्ये कॉलेजेस स्वतःला प्रमोट करतंय का, आपल्या विद्यार्थ्यांना प्रमोट करतंय का, ह्या सगळ्या गोष्टी बघूनच आपण कॉलेज चूज केलं गेलं पाहिजे, कारण तिथे आपल्या विद्यार्थी हा 3 वर्षानंतर घडणार असतो. या सगळ्या अशा गोष्टीच आहेत. आणि लास्टला की आपल्या ऍडमिशनसाठी आपल्याला कुठले कुठले कागदपत्र याच्यामध्ये लागणार आहेत, 8वी आहे, 9वी, 10वी, ह्या सगळ्या गोष्टीच आहेत. या सगळ्या गोष्टीच आपल्याला ऍडमिशनसाठी लागणार आहेत. तर हा एक छोटासा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी की त्यांना काय केलं गेलं पाहिजे, काय नाही केलं गेलं पाहिजे, ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांना अजून काहीतरी माझ्याकडून हवं असेल, वेगवेगळ्या गोष्टींची माहिती त्यांना पाहिजे असेल, तर प्लीज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट्स करा. मी तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती माझ्या पद्धतीने देण्याचा संपूर्ण प्रयत्न मी तुमच्यासाठी करणार आहे. So thank you very much for watching my videos. Please like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.